नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी इंडू इंडस्ट्रीजचा प्रतिनिधी अक्षय माळोदे आज आलो आहे निफाडमध्ये. तर नमस्कार दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा.
नमस्कार. सौरभ उत्तम चोरगे माझं नाव, नंबर नव्याण्णव बावीस सत्याहत्तर अकरा साठ, गाव गाजरवाडी.
बर, तर तुम्ही Phyt-M आणि Nuvan हे प्रोडक्ट वापरले, बरोबर?
हं. हो हो हो.
मिलीबगसाठी वापरले.
हो, मिलिबग साहेब.
अं, कितव्या दिवशी वापरलं?
अं, साधारण असं समजा की पंच्याण्णव दिवसाच पुढे एक स्प्रे झाला होता.
बर बर तर तुम्हाला याचा रिझल्ट कसा आला?
रिझल्ट एकदम उत्तम आहे, काही विषय नाही.
उत्तम आहे.
हो, समाधानी आहे, समाधानी आहे.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात का? मिलीबग पूर्णपणे गेला का?
हो, मिलीबग गेला पूर्णपणे.
किती स्प्रे घेतले तुम्ही?
अं, एकच घेतलेला आहे. याच्या आधी खालून वगैरे इतर स्नेल वगैरे दिलेले आहे समजा, काही विषय नाही, पण आता सध्या एकच स्प्रे घेतलेला आहे.
बर बर अच्छा, तुम्ही Nuvan आणि Phyt-M हे प्रोडक्ट साधारण किती वर्षापासून वापरता?
हम्म. साधारण दोन वर्षापासून. दोन तीन.
दोन वर्षापासून वापरता.
हो
तुमचा प्लॉट एक्सपोर्टला आहे?
हो.
बरं, एक्सपोर्टला याची काही अडचण?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, शंभर टक्के.
काहीच नाही, शंभर टक्के नक्की?
हो,
कारण की शेतकरी बांधवांनाही वापरायचं आहे, तर आता तुमचा व्हिडिओ बघून ते घेणार तर अडचण नाही येणार ना?
चालेल ना, काय काय अडचण नाही, वापरलंच वापरलंच पाहिजे, काहीच विषय नाही.
बरं, ओके, धन्यवाद सर.
ओके.